जातोय. आणि फायनलच्या बैलगाडी मालकांसाठी एक सूचना आहे, जशा प्रकारे गाड्या लॉबी झाल्या त्या क्रमवारीनं या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. आणि या ठिकाणी स्वतः शेवाळे आबांच्या गाडीचा जो विषय होता तर या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव पैलवान विलासजी देशमुख यांना ती व्हिडिओ पाठवण्यात आली आणि त्यांनी पाहिल्याच्या नंतर त्या पद्धतीने या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय त्यांनी सांगितल्याप्रमाणे. श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला सासवडकरांचा भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक नऊ वरती धावलेली गाडी जय शंभू नारायण जीवनप्पा देडगे नांदेड सिटी या गाडीचा नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी आरोही जीवनप्पा देडगे नांदेड सिटी पक्षा ग्रुप करंजेपूल यांचा घरचा साज पाला. आदत किंग शास्त्री पाला आणि त्यातोडीला भारत पाला. भारत आणि शास्त्री आजच्या भव्य आणि दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ आयोजित मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला सासवडकरांचं एक नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा दशामिंद केसरी bakasur पाला आणि त्यातोडीला रमेश अप्पा भाडळे, अमोल शेठ भाडळे, नितीन शेठ भाडळे, प्रतीक शेठ बोरकर सोनाई गार्डन उरुळी देवाची यांचा चंदरपाला. चंदर आणि bakasur आजच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ आयोजित सासवडकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गोकुळ शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पाला आणि त्यातोडीला कुमारी ऋतुजा गोरख शेठ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणेकरांचा सोन्या पाला. सोन्या आणि अर्जुनाच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव सासवड आयोजित आजच्या मैदानातील ते सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान सासवडकरांचं आज संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना खुळे बारामती तांदूळवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली साई सागर नाना खुडे तांदुळवाडी बारामतीकरांचा पक्षापाला आणि त्याच्या जोडीला स्वराज इंडस्ट्रीज पैलवान मुकुंद कोंडाळकर वड्यावडी फोर यांचा संग्राम पाला. संग्राम आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळातील सासवडकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी.
सासवडकरांचा आज पहिल्या पर्वातील पहिलं एक नामवंत मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आई काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर पुणे आणि कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी अनुजा नितीन आबा शिवाळे हडपसर, वसंत शेठ गीते बदलापूर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाला आणि त्या जोडीला स्वर्गीय रामदास शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, पैलवान मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पाला. सुंदर अशी गाडी भुंगा आणि पाखऱ्याची आजच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव सासवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं पारदर्शक असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवड, संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा छोटा संग्राम पळाला आणि त्या जोडीला जगदंबा कंस्ट्रक्शन सुरवडी, रंगा ड्रायव्हर सुरवडी, दादा ड्रायव्हर ढवळ यांचा पाखऱ्या पाला. पाखऱ्या आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक गणेश उत्सव सासवडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असे सासवडकरांचं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेष्ठ प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील, नाग्या पक्षा ग्रुप महादेवाडी पुणेकरांचा पक्षापाला आणि त्याला राजू शेठ जुगदर कलेढोण खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप लक्ष्मणराव पळाला. लक्ष्मणराव आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव सासवडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री योगीराज प्रसन्न राजा ग्रुप भिवरी राजनंदिनी नंदुसेठ सागडे गराडे गोठ्या पैलवान माऊली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली राजनंदिनी नंदुभाऊ सागडी गराडे गोट्या पैलवान माऊली यांचा लारा पाला आणि त्या जोडीला रणजित शेठ अर्थमोह सप्लायर्स सातारकरांचा वकील पाहिला. वकील आणि रारा आजच्या भव्य आणि दिव्य अशा श्री सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळातील सासवडकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री गणेश जन्मोत्सव निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा श्री छत्रपती शिवाजी गणेश उत्सव मंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी कानिफनाथ मोबाईल शॉपी सासवड ओमकार लोळे आणि संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली प्रियांक आनंद शेठ तारेकर, स्मित साई बाबू शेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव, विजय कबुले शिरवळ, महाराज ग्रुप सासवड यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी वादळ पाला आणि त्या जोडीला सरपंच केरबा शेठ मोडक वडकी, कुमार स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा चालू सीझनचा हिंद केसरी पुसेगावचा मानकरी सुंदर उर्फ कॉकटेल पळाला. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळातील सासवडकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुनश्च एकदा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.